भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. दर्शक हो, पाठीमागच्या काही दिवसांपासून उजनी धरणामधून सातत्यानं विसर्ग सोडायला सुरू आहे की ज्याचा परिणाम म्हणून भीमा नदीची पाणी पातळी आहे ती भीमा नदी पाणी पातळी सातत्यानं वाढत जाते आहे आणि त्यामुळं भीमा नदी काठी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विद्युत मोटर आहे त्याचं मोठं नुकसान या ठिकाणी होत आहे. त्यामुळे ही अपडेट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आज एक जून रोजी सायंकाळी सहाची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज एक जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता दोन वरून जो काही विसर्ग येतोय तो विसर्ग अकरा हजार चारशे छप्पन क्युसेक इतका आहे की जो पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासूनचा कायम आहे. उजनी धरणाची एकूण टक्केवारी पाहायला गेली तर उजनी धरणाची एकूण टक्केवारी ही एकाहत्तर पॉईंट एकसष्ट टक्के की जी पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून तितकीच आहे. एकूण पाणीसाठा पाहायला गेलं तर तो एकशे दोन पॉईंट शून्य दोन टी एम सी असून उपयुक्त पाणीसाठा हा अडतीस पॉईंट छत्तीस टी एम सी आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये एकोणतीस जूनपासून दुपारी तीन वाजल्यापासून जो काही विसर्ग पंधरा हजार क्युसेकचा करण्यात येत होता तो विसर्ग मात्र आज सकाळी दहा वाजल्यापासून कमी करण्यात आला आहे. पंधरा हजार असणारा विसर्ग आत्ता हा दहा हजार क्युसेक इतका करणार आहे. त्याचा परिणाम म्हणून भीमा नदीची काही वाढलेली पाणी पातळी आहे ती पाणी पातळी आता कमी होण्यालाच थोडीफार मदत होणार आहे. त्याच पद्धतीनं मुख्य कॅनलचा सुद्धा विसर्ग आहे तो विसर्ग वाढवण्यात आला आहे. आज सकाळी बाराशे क्युसेक असणारा विसर्ग नऊ वाजल्यापासून तो पंधराशे क्युसेक इतका करण्यात आला आहे. दहिगाव उपसा सिंचन योजना सुद्धा पाणी सोडायला सुरुवात झाली आजपासून, तो ऐंशी क्युसेक इतका विसर्ग आहे आणि बोगद्यासाठी सुद्धा आहे तो नऊशे क्युसेक विसर्ग सुरू आहे आणि वीज निर्मितीसाठी सोळाशे विसर्ग सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की उजनीतला जो काही विसर्ग सोडला जातो तो कमी केला आहे की जेणेकरून भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना ही दिलासादायक बातमी आहे. कारण उजनीतून विसर्ग सोडल्यामुळं पहिलंच उजनीत असणं भीमा नदीमध्ये असणारं पाणी पंढरपूरची आषाढी एकादशी काही दिवसांवरती येऊन ठेपले, त्यामुळे तिथं भाविकांची खूप मोठी गर्दी आहे आणि अनेक दुर्घटनासुद्धा त्या भीमा नदीच्या पात्रामध्ये घडतात जिथं पाणी पातळी वाढली. त्यामुळे आता उजनीतून पाणी सोडायला थोडंफार कमी करतील असा अंदाजसुद्धा या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. आणखीन कदाचित एक किंवा दोन दिवसात उजनीतून सोडण्यात येणारं पाणी कदाचित बंद करतील की जेणेकरून पंढरपूरची जी चंद्रभागा नदी आहे त्या ठिकाणी पाण्याची पातळी जास्त राहणार नाही आणि तिथल्या भाविकांच्या जीविताला धोका निर्माण होणार याची काळजी प्रशासन या ठिकाणी घेते. खरं तर दौंडची आवक पाहिली असता आणि उजनी धरणाची टक्केवारी पाहिली असता उजनी धरणाची टक्केवारी सत्तर टक्के आहे, त्यामुळे आता पाणी सोडणं इतकंच उचित नाही. मात्र उज आषाढी एकादशीच्या तोंडावरती जर पुणे जिल्ह्यामध्ये आणि धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जास्त पाऊस झाला तर ते स्टोरेज करणे शक्य होणार नाही आणि एकदम पाणी जर सोडलं तर त्याचा परिणाम हा आषाढी एकादशीवरती होऊ शकतो. म्हणून प्रशासनाच्या दृष्टीने हे नियोजन केलं आहे. त्यामुळे दौंडची आवक अकरा हजार असताना सुद्धा उजनी धरणातून जो विसर्ग सोडण्यात होता तो आता कमी करून तो आता दहा हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. जरी दहा हजार केला तरीसुद्धा भीमा नदीची पाणी पातळी आता कमी व्हायला मदत होणार आहे आणि ही भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी असणार आहे.